शहापूर आसनगाव परिसरातील सर्व आदिवासी संघटनांच्या पुढाकाराने आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शहापुरात तसे आसनगावमध्ये आदिवासी पारंपरिक वाद्य तारपामधून निघणाऱ्या सुरांवर तालबद्ध तारपा नृत्य तसेच डीजेच्या तालावर आदिवासी नृत्य करत मुख्य बाजारपेठ संत तुकाराम महाराज चौकातून जय आदिवासी, बिरसा मुंडा की जय, क्रांतिकारी राणोजी भांगरे की जय अशा घोषणा देत मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून शिवतीर्थ पंचायत समिती शहापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास खासदार बाळ्यामामा म्हात्रे आणि माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर रॅलीची सांगता खालचा नाका शहापूर येथे करण्यात आली. या कार्यक्रमास विद्यमान आमदार दौलत दरोडा यांनी दांडी मारली असून आदिवासी दिनाच्या दिवशीच आमदार महोदय कुठे व्यस्त होते याची चर्चा रॅलीमध्ये होत होती. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने आदिवासी बांधव व सर्व आदिवासी संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, आदिवासी नेते जानू हिरवा, आसनगाव सरपंच रवीना अमर कचरे, उपसरपंच राहुल हरिचंदे, आसनगाव पेसा अध्यक्ष राजू जाधव यांनी आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. News reporter Deepak Chande, Mashal news network. मामा, आजच्या जागतिक दिना आदिवासी दिनानिमित्त आपण काय सांगाल?
सगळ्यात पहिले तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त स्वर्गीय बिरसाजी मुंडा, स्वर्गीय राघोजी भांगरे ज्यांनी ज्यांनी या समाजासाठी आणि समाजाच्या विकासासाठी दिवस रात्र मेहनत केली, प्रयत्न केले आणि हा समाज घडवण्याचा प्रयत्न केला, तर सगळ्यांप्रती श्रद्धांजली वाहतो आणि माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि खास करून आज जेव्हा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस अभिवादन केलं, छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण केला, त्यावेळेस माझ्या सहकाऱ्याने विचारलं की ज्यांनी या समाजासाठी एवढं खूप मोठं योगदान दिलं, हा तालुका आदिवासी बहुल आहे, परंतु या तालुक्यात स्वर्गीय बिरसा मुंडा यांचं कुठेही मला स्मृतीस्थळ दिसलं नाही. आणि म्हणून मी आजच्या दिवशी सांगतो की येणाऱ्या वर्षभरातच जागा निवडून माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना विश्वासात घेऊन लवकरच स्वर्गीय बिरसाजी मुंडा यांचं शक्तीस्थळ म्हणा किंवा प्रेरणास्थान म्हणा, आपण या निमित्ताने एक चांगले उभारू, एवढं मी आजच्या दिवशी सांगतो आणि सगळ्या बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो.
आदिवासी जागतिक दिनाचा, आदिवासी जागतिक दिनाचा,
तर हे सगळ्यांचं काम आहे.
आपल्या समोर आता आता आपल्या समवेत माजी आमदार पांडुरंग बरोबर आहेत.
आपण एक वर्षात ते स्मृतीस्थल बांधू.
आपण काय सांगाल आदिवासी दिनानिमित्त?
तुम्ही निश्चित जागा मी बघेन सगळ्या भेटतात.
सर्वप्रथम मी सर्व माझ्या आदिवासी तमाम बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने जल, जंगल, जमीन यासाठी ज्यांनी लढा लढला ते वीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर राघोजी भांगरे, क्रांतीवीर तंट्या भील या सर्व आदिवासी महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या दिवशी आदिवासींची रूढी, परंपरा, संस्कृती जतन करण्याचा दिवस आहे. आणि आज मोठ्या उत्साहाने संपूर्ण जगभर माझे आदिवासी बांधव जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी साजरा करतात. मी सर्व आदिवासी बांधवांना या जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
यांचं काय चल नेते पुढे चला.
आदिवासी जागतिक दिनाच्या माझ्या सर्व आदिवासी समाजाला जागतिक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज हा दरवर्षीप्रमाणे आम्ही आदिवासी जागतिक दिन साजरा करतो आणि त्या निमित्ताने आम्ही दहावी बारावीच्या मुलांचा जवळजवळ अडीचशे मुलांचा गुणगौरव समारंभ करतो. अतिशय उत्साहाने हा आदिवासी जागतिक दिन आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. आज आपले खासदार साहेब या कार्यक्रमाला आलेत, त्यामुळे मी माझ्या सर्व आदिवासी बांधवांच्या बांधवांच्या याच्यानी मी त्यांचा खरंच ऋणी आहे आणि त्यांचा खरंच आभार मानतो. आज तुम्ही कार्यक्रमाला आले, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि असंच आम्हाला सहकार्य भरपूर सहकार्य करतात आणि असंच करत राहा, एवढं बोलून मी माझ्या आदिवासी जागतिक दिनाला सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज आसनगावच्या सरपंच म्हणून आणि प्रथम नागरिक म्हणून आदिवासी दिनानिमित्त आपण काय सांगाल?
अ, आज नऊ ऑगस्ट आज जागतिक आदिवासी दिन आहे. या आदिवासी दिनानिमित्त आसनगाव येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अ, रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये अ, आदिवासी लोकांचे जे नृत्य, संस्कृती यांचा समावेश आहे. यामध्ये लोक आदिवासी लोकांचं राह- राहणीमान, जीवन कसं आहे याबद्दल अ, दाखवण्यात आलेलं आहे. तसेच अ, या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आसनगावमध्ये अ, जे सेवानिवृत्ती आदिवासी कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार सोहळा तसेच विद्यार्थी गुणगौरव सोहळा आहे. अ, या रॅलीमध्ये आसनगावचे तमाम सर्व कार्यकर्ते समाविष्ट झालेले आहेत. धन्यवाद.
आसनगावचे उपसरपंच राहुल चंदे, आपण आदिवासी दिनानिमित्त काय सांगाल?
आज नऊ ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही सर्व आसनगाव वासियांनी रॅलीचं नियोजन केले आहे. ही रॅली मुंडेवाडी, तासपाडा, शिवाजीनगर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत आसनगाव आणि त्यानंतर हनुमान मंदिर आसनगाव या ठिकाणी तिचा समारोप होईल. पण समारोप होण्याच्या आधी सर्व आदिवासी जे विद्यार्थी आहेत त्यांचा गुणगौरव आहे, त्यानंतर जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार आणि त्यानंतर एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम उरकून या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप सन्माननीय सरपंच मॅडम यांच्या वतीने एक मार्गदर्शन होऊन या कार्यक्रमाचा समारोप होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आपल्या सोबत आहेत आसनगाव पेसाचे अध्यक्ष राजू जाधव. आपण काय सांगाल आदिवासी दिनानिमित्त?
सर्वप्रथम सर्व अ, ग्रामस्थांना आदिवासी जागतिक दिनाच्या अ, खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच अ, रॅलीचे आयोजन केले आहे. या रॅलीमध्ये सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे आणि अ, रॅलीचा उत्साह वाढवावा. सर्व ग्रामस्थांना मी माझ्याकडनं अ, शुभेच्छा देतो.
आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण आदिवासी बांधवांना काय सांगाल?
आदिवासी दिनानिमित्त सर्व माझ्या तालुक्यातील आदिवासी बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडूनही खूप खूप शुभेच्छा. अतिशय आनंदी उत्साही वातावरणात हा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व शालकरी मुलं, वडीलधारे सर्वच या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. आम्हाला सुद्धा खूप आनंद होत आहे. खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम साजरा झालेला आहे आणि सर्व बांधवांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.